आपल्यासाठी सर्वांसाठी आज आनंदाचा दिवस आहे तो म्हणजे आज घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आंबेडकरांची जयंती आहे ज्या जयंतीनिमित्त मी आपल्याला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने प्रत्येकाला एक जगण्याचा अधिकार मिळाला त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात विविध ठिकाणी त्यांच्या जयंतीचा जयंती जेन्दी उत्सव साजरा होत असतो परंतु मी आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा सर्व मतदारसंघातील कार्यकर्त्यांना सर्व प्रमुखांना लोकांना मी जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि प्रत्येक रविवारीप्रमाणे होत असलेल्या आपल्या पक्षप्रवेशाच्या आज सुद्धा बेकरीवाडी गावातील आपल्यामधील प्रमुख मान्यवर सर्व कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणारे त्यांचं मी ते मनापासून स्वागत करतो आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये सामावून घेईल सामावून घेऊ असं एक आश्वासन देतो अशोक शेट्टी सर्वांना सांगितलं आता तेरा मेला समोर असलेल्या लोकसभेची निवडणूक आपल्या समोर आहे विधानसभेला अजून खूप वेळ आहे आपण विधानसभेच्या वेळी जो पक्ष आपला आदेश देईल त्या आदेशाचं सुद्धा आपण पालन करू परंतु आपल्या समोर आता लोकसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आदरणीय दादा असतील महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय टक्के साहेब असतील त्यांनी महायुतीमध्ये सामील व्हायचा निर्णय घेतला आणि आपण सर्वांनी त्यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याला माहितीच्या माध्यमातून जो विकास होतोय त्या विकासाला आपण सर्वांनी मत द्यायचं आहे त्यामध्ये कोण उमेदवार आहे त्या उमेदवाराचं चिन्ह काय ते न बघता आपल्याला महायुतीचं काम करायचं आहे आणि महायुतीमध्ये काम करत असताना अशोक शेट्टी सांगितल्याप्रमाणे आहे का आपल्याला आता आपल्यासमोर चिन्ह वेगळं असणार आहे पण चिन्ह जरी वेगळं असलं तरी आपलं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच आहे आपलं मत महायुतीलाच आहे आपलं मत अजितदादानाच आहे आपलं मत आदरणीय तटकरे साहेबांनाच आहे हे समजावून आपल्याला आदरणीय बांधे साहेबांचं प्रामाणिकपणे काम करायचं कारण आपण बघितलं असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हटले की कर्जत कलापूर मतदारसंघामध्ये रोज का पक्षप्रवेश विविध पक्षामधून आपल्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होतो गावाच्या गाव आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या तालुक्यामध्ये कलापूर तालुका असेल कर्ज तालुका असेल कोकळी शहर असेल माथेरान असेल नेरसारखं मोठं शहर असेल या सर्व शहरामध्ये आपल्या पक्षाची ताकद प्रामुख्याने अशा मोठी आहे आणि हे सर्व पक्षाला सुद्धा माहिती आहे कारण जेव्हा निवडणूक येईल तेव्हा आपल्या पक्षाची ताकद आपण ज्यांना करत आहे त्यांना त्यावेळी दाखवून द्यायचं काम करतो परंतु आज आपल्याला मात्र लोकसभेचं काम करत असताना महायुती काम करायचं आहे अनेक पक्षामधून आपल्यामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यामध्ये आपण जर त्यांचा वग बघितला असेल तर विविध पक्षामधून आपल्यामध्ये युवक कार्यकर्ते येतात महिला भगिनी येतात प्रमुख कार्यकर्ते येतात परंतु त्यांचा मान सन्मान राखायचं आपण सर्वत्र काम करत असतो आपल्या पक्षामध्ये आलेला माणूस कधी तुम्ही असं बघितलं नसेल तर त्यांचा मान सन्मान राखला जात नाही आज जर व्यासपीठ बघितलं तर आपण पंचवीस वर्षापासून व्यासपीठ बघत होतो तर आजचं व्यासपीठ बघितलं तर समाधानकारक व्यासपीठ बघतो आज आमच्या आम्ही सांगितलं तर मी पंचवीस वर्षापासून पक्षामध्ये काम करतोय मला आज या व्यासपीठावर दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली पण मी तर म्हणेन पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी या व्यासपीठापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सक्षमपणे काम केलं पाहिजे काम करत असताना आपल्यामध्ये तुझाभाव करता कामा काम करत असताना आपल्यामध्ये छोटा मोठ्या कोणी हे कामायचं नाही मी प्रत्येक वेळी सांगत असतो का आपला कार्यकर्ता आणि आपला नेता त्यामध्ये आपल्या पक्षामध्ये काही फरक नाही जरी नेता असेल नेता असेल कार्यकर्ता असेल तरी कार्यकर्त्याला जपण्याचं काम माझ्या नेत्या सुद्धा केलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा नेते मंडळीला समजून घेतलं पाहिजे आपण आपल्या एकामेकाच्या पक्षप्रवेश करत असताना आपल्या अनेक गावांमधून पक्षप्रवेश होतोय पक्षप्रवेश होत असताना वेगवेगळ्या पक्षातून आपल्यामध्ये नवीन नवीन कार्यकर्ते येत असतात तेव्हा मात्र आपल्या कार्यकर्त्यांनी थोडीशी का भूमिका घेतली पाहिजे मागच्या वेळी मी ऋषीचं उदाहरण तुम्हाला दिलं होतं त्याच पद्धतीने आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे तो कार्यकर्ता आपल्या पक्षावर विश्वास ठेवून आपल्या कार्यकर्त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्या विकासावर विश्वास ठेवून जेवढा आपल्यामध्ये येतो आपण बोलतो तो जर आला तर मी आपलं काम करणार नाही ही जर आपण भूमिका ठेवलं पाहिजे आपल्या युवा मंचाचे कार्यकर्ते असतील युवा मंचा अध्यक्ष असेल आमचा अक्षय जाधव चांगल्या पद्धतीने काम करतोय त्याच्याबरोबर युवा मंचाचे कार्यकर्ते गावागावामध्ये जाऊन काम करतात आज प्रत्येक रविवारी त्यांचा युवा मंचामध्ये शेकडोच्या संख्येने त्यामध्ये त्यांचे पदाधिकाऱ्यांनी पद असतात प्रत्येक गावामध्ये आज जर मला त्यांचा एक अभिमान आहे कारण प्रत्येक गाव मी त्यांच्या महिंद्राकडं काल त्यांचं रजिस्टर पाहिलं मी त्या रजिस्टर मध्ये मी प्रत्येक ग्रामपंचायती पाहिल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये गावं पाहिली आणि कुठला गाव असा नाही का त्या युवा मंचा कार्यकर्त्यांची त्या गावामध्ये युवा मंचाचे कार्यकर्ते नाही म्हणजे थोडं छोटी असतील परंतु ती कार्यरत आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतात काल महिंद्राकडे रजिस्टर होतं मी छप्पन्न ते छप्पन्न ग्रामपंचायती अशिक्षण पाहिल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये तीन गाव चार गाव आहेत पण प्रत्येक गावामध्ये आठ दहा पाच दोन चार काही असतील ते युवा पंचवीची आहे त्याच पद्धतीने सोपी आपल्या युवा युवकची सुद्धा चांगली कमिटी आहे फादर बॉडीची कमिटी आहे महिलांची कमिटी आहे आपण जर आपण जर चांगल्या पद्धतीने सरप्राज बाई आपण सक्षम केलं तर आपल्याला पुढच्या काळामध्ये कुणाचीही गरज लागणार नाही अशा पद्धतीने आपण काम करणे गरजेचं आहे कुणाची म्हणजे आपल्या राष्ट्रवादी कार्यमंत्री आहे इतर कोणाची खोबडी घेण्याची आपल्याला अशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे आपण जेव्हा काम करतो त्यामध्ये फादर बॉडी कार्य करते आपण त्यांच्या आदेशाने आपण पुढचे काम करत असतो त्यामध्ये आपले जे नेते मंडळ असतील त्या निधी आदेशाने आपण काम करत असतो त्यामध्ये युवक असतील युवकांच्या आदेशाने आपण काम करत असतो त्यामध्ये काही असेल त्यांच्या महिलांच्या आदेशाने काम करत असतात त्यामध्ये आपली महिला संघटना तालुक्यामध्ये मोठ्या पद्धतीने काम करते युवती मंडळी सुद्धा आपल्या चांगल्या काम करतात अशाच पद्धतीने आपण पुढच्या काळात सुद्धा आपण चांगलं काम करू परंतु जेव्हा संघटनेमध्ये आपण काही लोक चर्चा करतात लोकसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीला असं चालणार नाही आम्हाला आम्हाला हे पाहिजे ते आपल्याला पक्षाचा आदेश आहे आदरणीय तटकरे साहेबांचा आदेश आहे आणि तटकरे साहेबांचा आदेश म्हणजे आपल्यासाठी तो शेवटचा विषय असतो आणि तटकरे साहेबांनी आपल्याला आदेश दिलेला आहे महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती आहे महायुतीचं काम आपण सर्वांनी कराल अशी मी अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो परंतु आपण काही कार्यकर्ते एकामेकाला फोन करता आणि ती रेकॉर्डिंग व्हायरल होते ते आपण सर्वांनी या ठिकाणी जपण्याचं गरजेचं आहे कारण पुढच्या काळामध्ये असा तुमचा एखादा कार्यकर्ता येईल आणि काही चुकीचं वक्तव्य करेल आणि त्याचा प्रेम आमच्या आपल्या पक्षाला लागायला नको हे आपण सर्व कार्यकर्त्यांनी जपलं पाहिजे मी पुन्हा पुन्हा आपल्याला सांगतो का आपल्याला प्रामाणिकपणे साहेबांचं काम करायचं आहे आणि आपण कराल असा मला आत्मविश्वास आहे कारण आपण जर तर तीन पक्ष एकत्र आहेत अजितदादा पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल त्यामध्ये साहेबांची मनसे असेल आणि आरपीआय असेल पाच पाच पक्ष एकत्र आहेत मग आपल्या तालुक्यामधला फरक आपल्याला नक्कीच दिसला पाहिजे हे सर्व कार्यकर्त्यांनी मी आज या आपल्या सर्वांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून विनंती करतो परंतु आपण वेगवेगळ्या कामामध्ये विकास आपल्याला आता दिवस काही बंधन लागेल आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तेव्हा जे जे आपल्याला पक्ष मी पुन्हा एकदा सांगतो जेव्हा जेव्हा पक्ष आपला आदेश देईल त्या आदेशाचं पालन करून आपण पुढच्या निवडणुकीला सर सामोरे जाऊ परंतु आज आपल्या समोर असल्यानं हे लोकसभेची निवडणूक आहे या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला सर्वांना सामोरं जायचं इतकीच आपल्याला मी मनापासून सुद्धा करतो आणि आज आपल्यामध्ये मेकळेवाडी मधील माझे सर्व प्रमुख कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत माझ्या महिला भगिनी प्रवेश करणार आहेत त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो तरी दादा आपण त्या गावातले आज आपण सर्व गावातल्या मंडळीने एकत्र येऊन सर्वांचं एक विचार आणि आपण काम कराल असा मी एक विश्वास व्यक्त करतो आणि पुढच्या काळामध्ये तुम्हाला जी जी गरज लागेल तुमच्या सुखात तुमच्या दुःखात तुम्हाला कुठली अडचण असेल त्या अडचणीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या सोबत असेल इतका शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय राष्ट्रवादी